नमस्कार मंडळी, welcome back to my channel. मी शिवानी तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. आत्ता सध्या बाजारामध्ये भरपूर सारी कोथिंबीर आली आणि आपण बऱ्याच वेळा कोथिंबीर वडी किंवा मग कोथिंबीर भजी बनवले होते. पण मी आज तुम्हाला अगदी मस्त अशी रेसिपी दाखवते जी तुम्ही प्रवासामध्ये देखील नक्की घेऊन जाऊ शकता. तर इथं बघा, मी कोथिंबीर घेतली ताजी ताजी आणि त्याची जी काही पानाचा भाग असतो तो घेतला आणि देठाचा भाग जो आहे तो मी काढून टाकला, कारण ह्या रेसिपीमध्ये आपण भरपूर जास्त असं पानाचा म्हणजे कोथिंबीरच्या पानाचा वापर करतो. तर ही कोथिंबीर बघा मी स्वच्छ निवडून घेतली आणि त्यानंतर अगदी बारीक अशी मी चिरून देखील घेतली. आता गॅसवरती एका पॅनमध्ये मी एक छोटा चमचा मी तेल घालून घेतलं. तेल चांगलं गरम झाल्यानंतर ह्यामध्ये मी 2 मोठे चमचे डाळीचं म्हणजेच बेसनचं पीठ घातलं आणि तेलावरती आता हे बेसन आपण चांगलं खमंग होईपर्यंत भाजून घेणार आहोत. तर बेसनमुळं काय होतं, अगदी छान मस्त अशी टेस्ट येते. लक्षात ठेवा, जेव्हा बेसन भाजतो ना तेव्हा खमंग वास येईपर्यंत बेसन भाजून घ्यायचं. तुम्ही बघू शकता आता बेसन पण अगदी मस्तपैकी असं खमंग भाजलं गेलं. यामध्ये आता आपण अर्धा चमचा आलं लसूणची बारीक केलेली मी पेस्ट वापरली आणि ही पण आता 2 मिनटं चांगली अशी परतवून घ्यायची, जेणेकरून आलं लसूणचा देखील कच्चापणा निघून जाईल. आता बेसन पण बघा अगदी मस्त असं कोरडं कोरडं झालं, तर गॅस अगदी बारीक करायचा आणि ह्यामध्ये आता आपण ही चिरून घेतलेली भरपूर सारी म्हणजेच 1 कप इतकी ही कोथिंबीर घालून घ्यायची आणि ही देखील आता आपण ह्या बेसन पिठासोबत चांगली अशी मिक्स करून घ्यायची. ही रेसिपी तुम्ही शेवटपर्यंत पहा आणि ही रेसिपी आपण नक्कीच प्रवासामध्ये देखील घेऊन जाऊ शकतो. अगदी मस्त भाजी चपाती बनवण्यापेक्षा ही एकच मस्त अशी रेसिपी बनवू शकता आणि अगदी लहानांपासून मोठ्यांना देखील नक्की आवडेल अशी ही रेसिपी आहे. तुम्ही इथं बघू शकता आता कोथिंबीर पण मी चांगली परतवून घेतली. आता गॅस बंद करून हे मिश्रण आपण थंड करून घेऊयात. तर इथं बघा साधारणपणे 5 ते 7 मिनिटांमध्ये हे छान असं थंड झालेलं आहे. थंड झालं की ह्यामध्ये आता आपण 2 मोठे चमचे भाजून घेतलेल्या तिळाची थोडीशी ओबडधोबड करून घेतलेली मी पूड घातली. तिळामुळं काय होतं, अगदी छान खमंगपणा येतो. त्यानंतर पाव चमचा मी हिंगपूड घातली, पाव चमचा हळदपूड, 1 ते 1.5 चमचा कांदा लसूण चटणी वापरली, अर्धा चमचा धनेपूड, चवीनुसार मीठ, अर्धा चमचा मी काश्मीरी लाल तिखट हे रंगासाठी वापरले. लहान मुलं खाणार असतील तुम्ही थोडंसं प्रमाणाचं कमी देखील करू शकता. आता हे सगळं बघा आपण अगदी चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. हे सारणच इतकं खमंग बनतं ना, त्यामुळे आपली जी रेसिपी तयार होते ना ती पण अगदी मस्त छान टेस्टी लागते. तर इथं बघा आपलं सारण पण अगदी मस्तपैकी छान तयार झालेलं आहे. ह्या स्टेजला तुम्ही याचं प्रमाण देखील बघू शकता, जेणेकरून तिखट मीठ कमी असेल तुम्ही थोडंसं ॲड पण करू शकता. आता इथं बघा मी नॉर्मली आपण जशी गव्हाची कणिक मळून घेतो तशी मी कणिक मळून घेतली होती. तुम्ही छान अशी सॉफ्ट अशी कणिक मळून घ्या आणि त्यानंतर बघा आता ह्यातला आपण ज्या पद्धतीनं आपण फुलक्याला गोळा घेतो ना त्या पद्धतीनं थोडासा छोटासा गोळा करून घ्यायचा.
ह्या साईजचे आपण सगळे गोळे देखील बनवून घेऊयात. तुम्ही हवे तर थोडेसे मोठे किंवा थोडेसे छोटे पण गोळे बनवून घेऊ शकता. आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल, अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून त्या पुढील बेल बटनला क्लिक करायला पण विसरू नका. आता ह्यातलाच एक गोळा आपण गव्हाच्या पिठामध्ये छान असा बुडवून घेतला आणि साधारणपणे तो आता आपण पुलक्या एवढा लाटून घ्यायचा. तुम्ही बघू शकता अगदी मस्तपैकी मी हा पुलक्या एवढा लाटून घेतला. आता ह्याच्यावरती ना आपण चिंच गुळाचा थोडासा कोळ घालून घ्यायचा. ह्यामुळं काय होतं, ही रेसिपी ना अगदी मस्त चटपटीत लागते. हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण ह्याच्यामुळे चवीमध्ये ना अगदी डबल फरक पडतो, त्यामुळे मी नक्की वापरते. तर ह्या बघा चिंच गुळाचा कोळ सगळीकडे पसरवून घेतल्यानंतर आता आपण हे जे काही सारण बनवलं होतं ते देखील सारण आपण तुमच्या आवश्यकतेप्रमाणे कमी किंवा जास्त देखील बनवू शकता. मी थोडं जास्त सारण भरलं आहे, कारण सारण जास्त असेल ना तर ते खाताना खूप मस्त लागतं. आता वरून पण पुन्हा थोडासा म्हणजे अगदी पाव चमचा मी चिंचेचा कोळ घातला आणि त्यानंतर तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसते अगदी त्या पद्धतीनं मी ह्याच्या छानपैकी अशा पाकळ्या पाकळ्या किंवा आपण ज्या पद्धतीनं मोदक बनवतो ना अगदी त्या पद्धतीनं हे चांगलं असं बनवून घेतलं आणि हे छान असं पॅक करून घेतलं. आतमध्ये सारण आहे, चिंचेचा कोळ घातला, त्यामुळे जी चव ना अगदी मस्त आंबट, गोड, तिखट आणि त्याबरोबर खमंग लागते. हे छान पॅक करून घ्यायचं. पुन्हा थोडंसं पिठाचा हात लावून हे अगदी थोडंसं लाटून घ्यायचं. आता लाटताना ना हा पराठा थोडा जाडसर ठेवायचा, ह्यामुळं काय होतं सारण तर अगदी सगळीकडे एकसारखं पसरतं आणि याची चव पण अगदी खूप छान लागते. ज्या पद्धतीनं आपण भाकर वडी वगैरे खातो ना तर त्याच पद्धतीनं हा भाकर पराठा बनतो. ह्याचं नाव देखील अगदी मस्त असं भाकर पराठा आहे. चव पण अगदी भाकर वडीसारखीच लागते आणि तुम्ही बघू शकता सारण पण अगदी सगळीकडे छान पसरलं गेलेलं आहे. तर हा पराठा आपण लगेचच शेकून घेऊयात. त्यासाठी इथं बघा गॅसवरती एक मी नॉनस्टिकचा तवा ठेवला. तवा चांगला तापवून घ्यायचा, थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि गॅस थोडा मीडियम करायचा आणि हा पराठा आपण तेल, तूप किंवा बटर काहीही वापरून अगदी मस्त असा खरपूस असा दोन्ही बाजूनं हा भाजून घ्यायचा. तर बऱ्याच वेळा आपण जेव्हा प्रवासामध्ये वगैरे जाणार असतो ना तेव्हा आपल्याला चपाती आणि भाजी दोन्ही घेऊन जायचं की भाजी वगैरे आपल्याला गार झाली की खायला नको वाटते. अशा वेळी ना हे मस्तपैकी पराठे घेऊन जायचे, अगदी मस्त ते गार झाल्यावर पण तितके छान टेस्टी लागतात. त्यामुळे नक्की असे हे मस्तपैकी भाकर पराठे नक्की ट्राय करून बघा. अगदी मस्त असे हे मी खरपूस असे दोन्ही बाजूने पराठे भाजून घेतले, थोडेसे क्रिस्पी पण होतात हे. आता हे काढून घेऊया. मी आणखीन एक पराठा तुम्हाला मी भरून दाखवला आहे. पराठा चांगला म्हणजे सुरुवातीला पोळी लाटून घ्यायची, थोडासा चिंच गुळाचा कोळ टाकायचा, त्यावरती सारण आपण 1 ते 1.5 चमचे टाकायचं, थोडंसं गव्हाचं पीठ जरी भुरभुरलं तरी देखील चालू शकेल. आणि त्यानंतर हे मस्तपैकी असं मोदकाच्या पाकळ्यासारखं पॅक करून घ्यायचं. पुन्हा थोडंसं गव्हाचं पीठ वगैरे लावून ना हे छान असं पसरवून घ्यायचं, जेणेकरून सारण सगळीकडे पसरलं जातं आणि मस्तपैकी हलक्या हातानं हे छानपैकी असं जाडसर लाटून घ्यायचं. अगदी मस्त लागतात हे पराठे. तुम्ही nashtaला, संध्याकाळच्या जेवणाला किंवा प्रवासामध्ये देखील नेऊ शकता. इतकी मस्त अशी ही रेसिपी आहे. थोडीशी रेसिपी युनिक असल्यामुळे ना अगदी मस्त लागते. तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि जर ट्राय केल्यानंतर तुमच्या घरी ही सगळ्यांना आवडली तर मला नक्की कमेंटमधून सांगायला विसरू नका.
आणि अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी स्वादस्वाद किचन ह्या यूट्यूब चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा. तर अगदी मस्तपैकी असे हे भाकर पराठे तयार झाले आहेत, थोडेसे कुरकुरीत आणि पातळ पण झालेत. तुम्ही हे नुसतं देखील किंवा मग अगदी दह्यासोबत देखील ट्राय करू शकता. चला तर मग भेटूयात अशाच एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत मस्त राहा, खात राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं स्वतःची काळजी घेत राहा. धन्यवाद. Bye bye.